H M Ghatmatha news.
कडेगाव येथे मोहरमची जंगी तयारी. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मोहरमचा सण साजरा केला जातो. त्यामध्ये कडेगाव अव्वल स्थानी तर खानापूर दोन नंबर स्थानी आहे. ताजिये पंजे बसतात, मिरवणुका निघतात, यात हिंदूंचा लक्षणीय सहभाग असतो. कडेगाव शहराची मोहरमची स्वतःची अशी वेगळी ओळख आहे. यातून मराठी संस्कृती आणि मोहरम यांचे विशेष नाते तयार झाले आहे. सांगलीमधील कडेगाव येथील मोहरमची ताबूत यात्रा भारतभर प्रसिद्ध आहे. कडेगावच्या ताबूतांची बांधणी करण्यासाठी मोहरमच्या एक महिना आधी म्हणजेच बकरी ईद झाल्यानंतर सुरुवात होते. प्रतिपदेचा चंद्र पाहून कुदळ मारली की ताबूतांची बांधणी सुरू होते. प्रथम ताबूतांचा कळस बनविला जातो. त्यानंतर अष्टकोनी आकाराचे बांबू कामांचे मजले तयार केले जातात. यांना रंगीबेरंगी कागद, हंड्या, नारळ, कलाबूत, फोटो लावून ते सुशोभित केले जातात. ताबूतांच्या बांधणीसाठी हिंदू मुस्लिम खांद्याला खांदा लावून काम करीत असतात. सगळे मजले तयार झाले की कळसाच्या खाली एक मजला, त्यानंतर त्याखाली एक मजला असे सर्व मजले रचले जातात. यावेळी सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशान्वये सांगली जिल्ह्याचे गोपनीय अधिकारी काझी साहेब, महेश बने साहेब, त्याचबरोबर कडेगाव पोलीस स्टेशनचे गोपनीय अधिकारी मुल्ला साहेब यांनी साजरा होणाऱ्या मोहरम सण आणि जागेची पाहणी केली. चला तर मग पाहूया एच एम घाटमाथा न्यूजचे मुख्य संपादक हबीब मुलानी यांनी घेतलेल्या प्रतिक्रिया.
आपण आज कडेगाव येथील अ, जी मोहरम सण साजरा केला जातो त्या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी पाटीलवाडा म्हणून आहे. त्या ठिकाणी आपण ता- बघू शकता की ताबूत अ, या या ठिकाणी बांधणीचं काम चालू आहे. तर आपल्याबरोबर काही अ, मुसलमान अ, बांधव आहेत, त्याच्यावर आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने या ठिकाणी मोहरम साजरा केला जातो. कशा पद्धतीने काका या ठिकाणी मोहरम सण सा- सा- साजरा केला जातो आणि कशा ठिकाणी
कडेगावचा असा इतिहास आहे की ह्या कडेगावचा इतिहास सगळ्या भारताने घेण्यासारखा आहे. हिंदू मुस्लिम अं, ऐक्य असलेलं हे कडेगाव आहे आणि ही जी परंपरा मग अशी आहे की बाबा अं, डोल्याची प- डोले जे आहेत ते निम्मे ताबूत हिंदूंचे आहेत आणि निम्मे मुस्लिमचे आहेत आणि हिंदूच्या सणाला मुस्लिमचा मान आहे आणि मुस्लिमच्या सणाला हिंदूंचा मान आहे. आणि हा सर्व जो जो सण आहे तो सर्व सर्व धर्म समभाव असा आहे की याच्या सर्व धर्म म्हणजे असा आहे की हा सण असा आहे की बाबा हा मुस्लिम नसून, मुसलमानाचा नसून हे सगळ्या गावाचा आहे. अशा दृष्टीने ही पावणे दोनशे वर्षाची परंपरा आहे. आणि ह्याला ब- बांधणी चालू करायला मला वाटतंय साधारण बकरी ईद झाली की त्याच्यापासून आम्ही एक महिनाभर चालू करतोय, बांधणी चालू करतो आणि तिथून ते असं प- एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे कोणाचे पाच आहेत, कोणाचे सात आहेत, कोणाचे अकरा आहेत, कोणाचे सतरा, एकोणीस, वीस, एकवीस असे साधारण. आता पावसाच्या मुळे आता उंची कमी आहे, एक सत्तर ऐंशी फूट आता उंची आहे. तर पाऊस नंतर नव्हता त्यावेळेला साधारण शंभरच्या पुढे उंची होती आणि सव्वाशे फुटाची होती. आणि हे आदर्श म्हणजे घेण्यासारखं आहे, एकदम घेण्यासारखा आदर्श आहे. आणि ह्याची ह्याची परंपरा म्हणजे पूर्वजांनी असे केलेलं आहे की अशी पक्की बांधणी केलेली आहे की बाबा ह्या गावात ह्या गावाच ह्या गावाचं नाव अं, जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे की भारतात हा मोहरम म्हणून एवढे उंच ताबूत तुम्हाला कुठं मध्ये ओल्ड मध्ये सुद्धा त्या कडेगाव ताबूत मिळणार नाहीत. ही जी उंची गगनचुंबीला भेटलेली आहे आणि ही जी परंपरा फार म्हणजे पावणे दोनशे वर्षाची आहे. हे जे असे चौदा ताबूत आहेत, चौदा ताबूत मध्ये साधारण सात ताबूत हिंदूंचेच आहेत. तर त्यात सातभाई आहे, पाटील आहे, इनामदार आहे, बागवान आहे, हकीम आहे, माईनकर आहे, सुतार आहे, देशपांडे आहे, वा मग परत तुम्हाला सांगतो असे बरेच वा बागवान आहे, आतार आहे, वकारवाले आहे आणि मस्जिद मा आहे, बारा इमाम आहे, असे मिळून. आणि ह्याच्यात म्हणजे अं, गाणी बी आहेत त्याच्यात, म्हणजे असे इमाम हुसेन आहेत, साधारण गोरख मच्छिंद्रच आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा याच्यात इतिहास, ती भाटात सोंग निघतात त्याच्यात छत्रपती महाराजांचा सुद्धा याच्यात इतिहास इतिहास आहे. पण दुसऱ्या नंबरला नानकशा म्हणून आता तिथे इमाम हुसेन इमाम हुसेनचा आहे. तिसऱ्या दिवशी जोगी असते त्यात इमाम हुसेन इमाम हुसेनचा आहे. आणि गोरखचं सोंग म्हणजे महत्वाचं जे आहे त्यात नाथपंथीचं सगळं आहे बघा. दत्त दत्त दिगंबरचं आहे, म्हणजे भैरवनाथ आहे, सगळ्यात जेवढे नाथ आहे अशी म्हणून परंपरा हा म्हणजे सण कुठं असं म्हणायचं ना असा हा सण आहे.
अ, तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अव्वल क्रमांकाचं मोहरम म्हटले म्हटलं तर मोहरम कडेगाव येतं, दोन नंबर म्हटलं तर खानापूर येतं.
अव्वल क्रमांक नाही बा हा
तर या कडेगावमध्ये असं गगनचुंबी अ, जे ताबूत म्हटलं जातं, तर वैशिष्ट्य काय असेल त्याचं, काय सांगू शकतो?
वैशिष्ट्य म्हणजे पूर्वजांनी बांधणी केली. आमचे तिथे इनामदार वाडेवाले होते आणि हे पहिले मोहरम बघायला कराडला जायचे आणि त्यांचा तिथं अपमान झाला की त्यांना म्हणजे ते मोठे मोठे माणूस होते आणि ते म्हणले आता हे मी पुढच्या वर्षापासून म्हणले तुमच्या कराडला येणार नाही, ही सगळं घेऊन म्हणले मी कडेगावला जाणार आणि माझ्या गावात मी करणार. आणि तिने तिने हा ताबूत सगळ्याला वाटून देऊन देऊन दिलेले आहेत आणि सगळ्याला बरं कुठलाही डोला असू दे तिने वाटले बाबा हे तुम्ही करा, हे तुम्ही करा, हे तुम्ही करा, ही जी बांधणी करा आणि असंच चालवा. आणि ह्याला महत्वाचं म्हणजे हा ताबूत बस असा बनतो की हा स्वतःपासून बनतो, स्वतःपासून बनणं, याला गाठ नाही, चिखल मातीनं आवळलं जातं, असे परंपरा आहे. आणि ह्याचं म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की बाबा याला पूर्ण एक महिना याला बनवायला लागतंय, असं हे डोला बनतो.
अ, असं पाहिलं गेलं तर आता तमाम अ, महाराष्ट्रातील भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. तर आज काय असेल किंवा उद्या काय असेल किंवा परवा काय असेल, अ, काय सांगाल तुम्ही? म्हणजे जसं की गगनचुंबी जे मोहरम अ, त्या होणार आहे, कशी माहिती द्या पूर्णपणे?
हा हा सांगतो ना, सांगतो. हा हा देतो ना. तर आता कसं होतं की बाबा चंद्र बघून आम्ही कुदळ मारतो. कुदळ मारली की पहिली तारीख म्हणून येते मोहरमची पहिली तारीख, म्हणजे नवा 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 साल चालू होतो मोहरमचा. ह्या एक तारखेला प्रसाद असतो, दोन तारखेला काय नाही, तीन तारखेला नाही, चार तारखेला, पाच तारखेला मोहरमचे फकीर होतात जाऊन सगळे हिंदू मुस्लिम बांधव सगळे. आणि परत तुम्हाला सांगतो सहा तारखेला भाट भाटाचं सोंग होतं, म्हणजे आज सहा सात तारखेला टिपऱ्या, म्हणजे आज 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 जोगी आहे, आज जोगीची राहत आणि उद्या गोरख आणि परवा दिवशी बी गोरख आणि रविवार म्हणजे साधारण शनिवारी ह्याची एक पूर्ण दिवस लागतो याला जडण करायला, म्हणजे खा ते कळस ते पाया असं दिवसभर असं आम्ही याला जॉईन करतो आणि संध्याकाळी ते सगळे ताबूत पूर्ण होतात. आणि परत दुसऱ्या दिवशी साधारण दहा साडेदहा वाजता सगळं उचलून म्हणजे सहा तारखेला सगळ्या आपापल्या मानाप्रमाणे डोलं उचलणार, परत पहिली भेट पाटीलवाड्यात होणार. असं मग ते सगळ्याला मिळून पहिला सातबाजा उचलला जातो, परत हाकीम या नंबर प्रमाणे डोलं उचलले जातं, परत पाटीलवाड्यात भेट पाटीलवाड्यात भेट होती, पूर्ण सगळे तिथनं सगळे जमून आतार बागवान परत हाकीम पाटील हे सगळे घेऊन परत मंदिर मतलब तिथं मोहरम चौक सुरेशबाबा चौक आहे तिथं नेतो. आणि तिथं मग परत तिथं ते डोलं ठेवलं म्हणजे परत इनामदाराचा डोला येतो, सुताराचा डोला परत आणायला जाते, परत बारा इमाम मसूद आहे, परत तुम्हाला सांगतो मायनकर मायनकराचा डोला येतो, परत मसूद माहिती असे पंजे येतात. आणि मग जरा साधारण हे भारत देशावर जरा तिथं गाणी वगैरे होतात, गोरखचे पद होतात. आणि नंतर ते पद झाल्यावर दोन मेल आहेत, एक जुमा पेठ शुक्रवार पेठ मेल आणि एक शुक्रवार बुधवार पेठ मेल आणि एक तिसरा करबल मेल. या सगळ्यांची गाणी होऊन यांची गाणी संपली की परत डोले उचलतात, परत भेटी होती आणि परत सगळ्यांची भेटी होऊन परत आपापल्या मार्गाने ताबूत मार्गस्थ होते.
साधारण ताबूत विसर्जन कुठल्या दिवशी तुमचं येतो?
ताबूत ताबूत विसर्जन आमचं साधारण तिसऱ्या दिवशी मंगळवारी, मंगळवारी म्हणजे रविवार रविवारी भेटी, सोमवार मध्ये आणि मंगळवारी भेटी, म्हणजे साधारण सहा सहा आठ तारखेला विसर्जन होतं आमचं पूर्ण.
धन्यवाद. हे संपूर्ण माहिती दिल्याबद्दल जर काका तुमचं मनापासून आभार आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आपण आज कडेगावमध्ये आहोत. कडेगावमध्ये या ठिकाणी मोहरम सण साजरा केला जातो, जो मोहरम सण हा महाराष्ट्रामध्ये अव्वल क्रमांकावर आहे, तर खानापूर मोहरम सणामध्ये उत्सवामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर आपण जाणून घेऊयात की थोडक्यात कशा पद्धतीने या ठिकाणी जे अ, कशा पद्धतीने मोहरम साजरा केला जातो, काय सांगाल तुम्ही? कशा पद्धतीने मोहरम साजरा केला जातो?
व इथं कडेगावात मोहरम ही कराडला एक बैठक झाली, तिथं वाडेवाला म्हणून एक तात्याराव साहेब होते, त्यांचं तिथं बाचाबाच झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की कडेगावात मी मोहरम करून जावीन. दोनशे वर्ष झाली हे मोहरमचं काम कडेगावात चालू आहे. कडेगावात पहिला ताबूत सातबाईचा, त्याला पहिला मान आहे. ते ताबूत उचलल्यानंतर ताबूत हाकीमचा उचलला जातो, नंतर ताबूत वाडेवाला आणि शेटेचा उचलला जातो, पुन्हा गुलाम पाटलाचा उचलला जातो. असे करून चौदा ताबूत एक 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 पाठीमागून येतात. भेटी पहिली भेट गुलाम पाटलाच्या वाड्यात होती. पुन्हा नंतर हे हिंदू मुस्लिम ऐक्याचे गाव आहे. अजून पातूर हिंदू मुस्लिम हे ऐक्य दोघांनी मिळून ही ताबूतचा मोहरम करत आहेत.
आता या ठिकाणी दिसते असं की अ, ताबूत बांधणी चालू आहे, तर पूर्णपणे अशी ताबूत बांधणी कधीपर्यंत पूर्ण होईल?
हो, ही ताबूतची बांधणी आज चार वाजेपर्यंत पूर्ण होईल आणि पुन्हा परवा दिवशी हे शनिवारी जडण होईल. त्या टायमाला एकावर एक कांडके रचून एका दिवसात उभा करतात डोला.
महाराष्ट्रभरातील तमाम तमाम भाविक या ठिकाणी अ, येत असताल, तर काय सांगाल तुम्ही तुमच्या माध्यमाच्या आमच्या माध्यमातून काय सांगाल तुम्ही?
आम्ही आम्ही काय सांगणार आहे की ही देवाचा कार्यक्रम आहे. इमामे हुसेन इमामे हसेन ही शहीद झालेले आहेत करबलामध्ये, त्यांची आठवण म्हणून आम्ही ताबूत काढतो.
साधारणतः कडेगावला किती वर्ष झाले असं अ, मोहरम साजरा करून?
दोनशे वर्षे झाली ताबूत चालू आहे.
H M Ghatmatha news.